दारू पिऊन शिवीगाळ मारहाण करणाऱ्या मुलाचा ओढणीनं गळा आवळून खून केल्याचा धक्कादायक प्रकार शिवाजीनगर सातपूर येथे उघडकीस आलाय. शवविच्छेदन अहवालात गळा आवळून खून केल्याचं निष्पन्न झालंय. गंगापूर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून आई, वडील आणि बहिणीचा नवरा यात तीन संशयितांना अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहिती आणि पूजा विशाल पाटील यांनी दिलेल्या तक्रारीनुसार पती विशाल पाटील सकाळी अकरा वाजता दारू पिऊन घरी आले. नशेत सासरे गोकुळ पाटील, सासू शशिकला पाटील आणि नंदोई उमेश काळे यांना शिवीगाळ करत मारहाण केली. दारू पिण्याकरता पैसे दिले नाही तर घरातील भांडे विक्री करण्यास जात असताना आई, वडील आणि पतीच्या बहिणीचे पती काळे यांनी विशाल पाटील यास पकडून मारहाण केली. मद्याच्या नशेत आवरले जात नसल्यानं संशयितांनी ओढणीनं दोन्ही बाजूनं गळ्याला बांधून ओढणीनं गळा आवळला. आवाज दाबण्याकरता सासूनं तोंडावर उशी दाबून ठेवत पतीचा खून केला.
या या निर्णयाप्रत आलो की त्याचे घरचे त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असू शकतील. त्या अनुषंगाने आम्ही चौकशीला सुरुवात केली. प्रथमदर्शनी आम्हाला उडवडीची उत्तरं देण्यात आली. त्यानंतर आम्ही त्यांच्याकडे सखोल चौकशी केली आणि त्यांना पोलीस स्टेशन येथे आणले असता आम्हाला अशी माहिती मिळाली की हा जो विशाल गोकुळ पाटील आहे तर ह्याला दारू पिण्याचं खूप जास्ती प्रमाणात व्यसन होतं आणि तो त्या व्यसनातूनच त्याने घरातल्या वस्तू वगैरे विकणं, आईला त्याच्या मारहाण करणं, बापाला मारहाण करणं किंवा मग मेवण्यांच्या विषयी पण तो अभद्र शिवीगाळ वगैरे करणं, त्यांनाही मारहाण करणं, असं त्याचं सतत सुरू होतं आणि ते त्याला कंटाळले होते असं त्यांनी सांगितलं. त्याच्यामुळे त्यांनी त्याला त्याचा त्याच्या तोंडावर उशीचा दाब देऊन आणि त्याच्या गळ्याभोवती ओढणीचा फास आवळून त्याला मारलेले असं त्यांच्याकडून माहिती मिळाली. प्रथमदर्शनी आम्ही तिघांना ताब्यात घेतलेलं आहे. सध्या आमच्याकडे मयताचे वडील म्हणजे जे तक्रारदार आहे तर ती जी मयताची पत्नी आहे, मयताच्या पत्नीने दिलेल्या तक्रारीवरून आम्ही जो मयत आहे त्याचे मेवणे, त्यांचं नाव आहे उमेश काळे, त्याचप्रमाणे मयताचे वडील आहेत गोकुळ पाटील आणि आई त्याची शशिकला पाटील, या तिघांना आम्ही अटक केलेली आहे. सध्या ते आमच्या कस्टडीमध्ये आहेत.
काही वेळ घरातच ठेवून रात्री आठ वाजता सिव्हिलमध्ये दाखल केले. डॉक्टरांनी तपासात मृत घोषित केलाय.